Gaurav More Maharashtrachi Hasya Jatra या कार्यक्रमातून घराघरात पोहोचला. आपल्या दमदार अभिनय शैलीने गौरवने प्रेक्षकांच्या मनात घर केले. पण गेले काही महिने गौरव हास्यजत्रेत दिसत नाहीये. तर गेले काही दिवस गौरव सोनी टीव्हीवरील मॅडनेस मचाएंगे या कार्यक्रमात दिसतोय. त्यामुळे गौरवने हास्यजत्रा सोडली असल्याच्या अनेक चर्चा रंगल्या. पण अखेर गौरवने स्वतः या सगळ्या चर्चांना पूर्णविराम देत चाहत्यांच्या प्रश्नांचं उत्तर दिलं आणि अखेर हास्यजत्रेचा निरोप घेतल्याचा खुलासा केला. सोशल मीडियावरून पोस्ट शेअर करत गौरव लिहितो की, "Hello everyone, I am a Gaurav More from Powai Filterpada. अरे बाप मरतो का काय मी, ए बच्ची. रसिक प्रेक्षक, आपण ह्या साध्या मुलाला खूप प्रेम दिलं, नाव दिलं, सन्मान दिलात. त्याबद्दल मी आणि माझा परिवार आपले कायम ऋणी आहोत. मला सांगताना खूप वाईट वाटतंय की मी गौरव मोरे आपल्या लाडक्या मालिकेतून म्हणजेच महाराष्ट्राची हास्यजत्रामधून आपला निरोप घेत आहे. माझ्या कामातून कोणाच्या भावना दुखावल्या गेल्या असतील तर मी त्या सगळ्यांची मनापासून माफी मागतो. महाराष्ट्राची हास्यजत्रा सोडून अगदीच काही दिवस झाले आणि नवा शो घेऊन तुमच्या भेटीला आलो. माध्यम सारखं राहिलं आणि तुमचं प्रेम देखील. असं म्हणतात ना, नव्या प्रवासाची गोष्ट और असते आणि म्हणूनच नव्या प्रवासात नव्या शोसाठी तुमचा खंबीर पाठिंबा कायम असावा. नवा प्रवास सुरू झाला आणि यातून देखील तुमच्यासारख्या रसिक प्रेक्षकांचं खळखळून मनोरंजन करणार आहे. म्हणून तुमचा आशीर्वाद आणि शुभेच्छा, प्रेम असंच राहू दे." गौरवच्या या पोस्टखाली कमेंट्सचा वर्षाव पाहायला मिळाला. कोणी त्याला नवीन कामासाठी शुभेच्छा दिल्या तर कोणी हास्यजत्रा सोडली म्हणून नाराजी व्यक्त केली. तर एका युजर्सने कमेंट केली, "पैसा बहुत कमीनी चीज है." त्यावर गौरवने रिप्लाय केला, "रिस्पेक्ट बडी चीज है भाई." अशा अजूनही कमेंट्स पाहायला मिळाल्या आणि काही कमेंट्सवर गौरवने रिप्लायही केला. तर तुमचं या सगळ्यांवर काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी मनोरंजन विश्वातील अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा कलाकट्टा प्राईमला.